प्रदेश संघटक महाराष्ट्र राज्य तथा शिवशाही व्यापारी संघ महाराष्ट्र राज्य. मी या व्हिडिओच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, महाविकास आघाडीच्या सर्वच मंत्रीगणांना, नेतेगणांना या व्हिडिओच्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो, मागणी करतो की गेल्या अनेक वर्षांपासून मातंग समाजाच्या शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीसाठी आरटीची निर्मिती म्हणजेच साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे प्रशिक्षण आणि संशोधन केंद्र हे चालू करण्याची मागणी मातंग समाजातल्या विविध संघटनेचे प्रतिनिधी करीत आहेत. या मागणीची दखल गांभीर्यपूर्वक घेतली गेली नसल्याचं या ठिकाणी चित्र पाहावयास मिळत आहे. बार्टी मीन्स डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संशोधन केंद्र याच्या धर्तीवरती आरटीची निर्मितीची मागणी महाविकास आघाडीच्या सरकारकडं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कालच प्रसिद्धी माध्यमांच्या थ्रू एक बातमी माझ्या निदर्शनामध्ये आलेली आहे की भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांनी धनगर समाजाच्या शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीसाठी राजमाता अहिल्यादेवी होळकर प्रशिक्षण संशोधन केंद्र निर्मिती करण्याची मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे केलेली आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या समाजाच्या बाबतीत मागणी करण्याचा अधिकार आहे, परंतु मी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की गेल्या अनेक वर्षांपासून आरटीची म्हणजेच साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे प्रशिक्षण संशोधन केंद्र निर्मित करण्याची मागणी ही गेल्या अनेक वर्षांपासून असताना आपण अचानकपणे या ठिकाणी आरटीच्या नावाचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. या उल्लेखाला सकल मातंग समाजाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहेच, परंतु शब्दाचा खेळ करत असताना कृपा करून सुरुवातीला जी मातंग समाजाने मागणी केलेली आहे आरटीची साहित्यरत्न लोकशाहीर आण्णा भाऊ साठे प्रशिक्षण संशोधन केंद्र, या मागणीला आपण या ठिकाणी समर्थन देऊन आरटीच्या निर्मितीसाठी आपण या ठिकाणी पुढाकार घ्यावा एवढीच या ठिकाणी मी कळकळीची विनंती करतो. त्याचबरोबर पुन्हा एकदा या महाविकास आघाडीच्या नेतेगणांना मनापासून कळकळीची विनंती करतो की आपण तात्काळ मातंग समाजाच्या शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीसाठी आपण आरटीची निर्मिती या ठिकाणी करण्यात यावी. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपण तात्काळ याची घोषणा करून याची अंमलबजावणी करण्याच्या सूचना संबंधित प्रशासनाला द्याव्यात, एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या कळकळीची विनंती करतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय मल्हार.